Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा रांजुणे येथे स्वदेश फाउंडेशनच्या वतीने PRA कार्यक्रमाचा उत्साहात शुभारंभ. रांजुडी देवीगाव विकास समिती आणि रांजुणे ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने गोंदुणे येथे PRA कार्यक्रमाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात करण्यात आला. कार्यक्रमाच्या पहिल्या दिवशी वीर बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला पूजन करून उद्घाटनाने सुरुवात झाली. शाळेतील विद्यार्थी आणि ग्रामस्थांनी पारंपरिक वाद्यांच्या गजरात भव्य रॅली काढून विविध आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडविले. श्रावणबाळ, नावड्यांची कला, मन कवड्या पवाडे यासारख्या पारंपरिक कलांचे उत्कृष्ट सादरीकरण करण्यात आले. गावातील 100% घरांना समान रंग देण्याचा अभिनव उपक्रम राबविण्यात आला. त्याचसोबत प्रत्येक घरात शोषखड्डे तयार करून सांडपाण्याचे व्यवस्थापन करण्यावर भर देण्यात आला. प्लास्टिक कचऱ्याच्या व्यवस्थापनासाठी गावकऱ्यांनी प्रत्येकी आपल्या घरासमोर गोण्या ठेवून प्लास्टिक संकलनाची जबाबदारी घेतली. गावभर सूचना फलक लावून स्वच्छता आणि सुंदरतेवर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आले. विविध नवनवीन कल्पनांमधून हा कार्यक्रम एक अनोखा उपक्रम ठरला. कार्यक्रमाला ग्रामपंचायत गोंदुणेच्या सरपंच संजाबाई खंबाईत, उपसरपंच विजय गवडी, गाव विकास समितीचे अध्यक्ष संदीप महाले, सचिव शर्मिला खिराडी, खजिनदार मगन खिराडी, एकीचंद खिराडी, जयेश दिवा, शिवराम खिराडी, गुलाब फुफाने, रमेश दिवा, जमसू दिवा, स्वदेश फाउंडेशनचे व्यवस्थापक दीपक गिऱ्हे, राजेंद्र गुंड, सहाय्यक व्यवस्थापक दीपक मोरे, नितीन डोंगरदिवे, सत्यवान काळे, विलास पावरा, अशोक गोपाळ, अरुण सुभर, कुंदन जाधव, अमित कुलकर्णी, सुभाष आंबरे, मुरली कासार, सदैव पाटीदार तसेच सर्व सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या गाव विकासासाठी रांजुडी देवी ग्राम विकास समितीच्या सदस्यांनी घरोघरी जाऊन ग्रामस्थांना माहिती दिली. तसेच गावातील ज्येष्ठ व पंचमंडळींनी देखील गाव विकासासाठी मोलाचे योगदान दिले. या कार्यक्रमासाठी सुरगाणा टीमचे विशेष सहकार्य लाभले. गावातील नागरिकांनी एकत्र येऊन राबविलेल्या उपक्रमामुळे गावाच्या विकासाला नवी दिशा मिळणार आहे. तसेच आमच्या गावाच्या विकासासाठी स्वदेश फाउंडेशनचे विचार चांगले असून त्या स्वच्छ गाव, सुंदर गाव, स्वस्त गाव, साक्षर गाव आणि समृद्ध गाव हा मुख्य पुढील उद्देश आहे. स्वदेश फाउंडेशन हे आमचे स्वप्नातील गाव करण्यासाठी गाव विकास समिती कायम तत्पर राहील. सर्व ग्रामस्थ यांचे नेहमीच सहकार्य लाभेल, असे ग्रामस्थांच्या वतीने सांगण्यात आले. Maharashtra Kranti न्यूजसाठी विभागीय संपादक रतन चौधरी, सुरगाणा.
देवळाच्या दारापुढे भक्ती तोलणार नाही. माझ्या अंतरात गंध कल्पकुसुमांचा दाटे, पण पाकळी तयाची फुलणार नाही, पाकळी तयाची फुलणार नाही. जसं या ठिकाणी दीदीने सांगितलं की तर तुम्ही आल्यानंतर आमच्या गावामध्ये तुम्हाला कसं वाटलं? आल्यानंतर खरोखर एक आगळं वेगळं, जे तुम्ही खरोखर स्वप्नातील गाव जे बघताय, तर त्या स्वप्नातील गावात आल्यासारखं आम्हाला आज वाटलं की परी भव्य ते तेज पाहून पूजून घेऊ गळ्याशी कसे काजवे, परी भव्य ते तेज पूज पाहून घेऊ गळ्याशी कसे काजवे, नको दोष तो शृंगारांचा, तुझी दुर्बळता त्याहून सहावे. असे कवी कुसुमाग्रजांनी जे सांगितलं त्या पद्धतीचं आम्हाला हे वाटलं.
आणि या ठिकाणी उपस्थित जो रंगमंच आहे किंवा आपण ज्याला स्टेज म्हणतो, या स्टेजवरती उपस्थित स्वदेश फाउंडेशनचे मोरे साहेब असतील, गावचे सरपंच किंवा इतर जे मान्यवर, की स्वदेश फाउंडेशन ही एक सामाजिक संस्था आहे आणि ह्या एक सामाजिक संस्थेमध्ये ज्या संस्थेचे जे संस्था चालक आहेत ते रॉनी स्क्रूवाला आणि झरीना स्क्रूवाला हे दोन पती पत्नी दाम्पत्य आहेत आणि त्यांची ही संस्था आहे. संस्थेचा उद्देश एकच आहे की ज्या गावामध्ये किंवा जे गाव इतर घटकापासून जे वंचित आहेत, आजही आपण आपल्या भागाचा जर विचार केला तर आपल्या भागामध्ये पिण्याच्या पाण्याचा समस्या आहे, नेटवर्कच्या समस्या आहेत, रस्ते, लाईट, भरपूर समस्या आहेत, शिक्षण आहे, आरोग्य आहे, या सगळ्या घटक आहेत. तर जो वंचित घटक आहे त्या वंचित घटकाला आपण एका वेगळ्या स्तरावर कसं नेऊ शकतो, प्रत्येक महिलेचा हा डोक्यावरचा जो हंडा आहे तो हंडा कसा खाली उतरवू शकतो, हा एक संस्थेचा उद्देश आहे. आणि तुमच्या गावामध्ये जवळजवळ स्वदेश फाउंडेशन गेली 20 वर्षापासून रायगड जिल्ह्यामध्ये काम करत आहे. रायगड जिल्ह्यामध्ये मग माणगाव, महाड, पोलादपूर, तळा, श्रीवर्धन, म्हसळा अशा 7 तालुक्यामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये 7 तालुक्यामध्ये आपलं काम चालू आहे. आणि गेले 3 वर्षापासून 2019 पासून स्वदेश फाउंडेशन आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये आले. नाशिक जिल्ह्यामध्ये येण्याचा उद्देश एकच का नाशिक जिल्ह्याचे जे त्यावेळेचे कलेक्टर होते सुरेश मांडे साहेब, त्या मांडे साहेबांनी रायगडमध्ये जे स्वदेश फाउंडेशनने जे काम केलेलं आहे ते काम बघितलं आणि त्यांनी सांगितलं की आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये असे काही तालुके आहेत, पेठ, सुरगाणा, त्र्यंबकेश्वर आणि इगतपुरी, त्याच्यापैकी सुरगाणा आणि पेठ आणि त्र्यंबकेश्वरचा हरकुल पट्टा असे जे अडीच तालुके आहेत, ह्या अडीच तालुक्यामध्ये भयान असं वास्तव परिस्थिती आहे आणि अशा भागातील लोकांना, अशा गावांना आपण एक वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवू शकतो. म्हणून स्वदेश फाउंडेशन 2019 मध्ये हे आपल्या भागामध्ये आले. आणि आपलं एक नशीब एक असं आहे की देशाला स्वातंत्र्य मिळून 76 वर्ष झाली, परंतु सुरगाणा तालुक्यामध्ये सुद्धा कधी कलेक्टर आले नसतील, बरोबर आहे ना? परंतु 21 जुलैला भर पावसामध्ये जे आताचे जलज शर्मा साहेब कलेक्टर साहेब आहेत ते सुद्धा स्वदेश फाउंडेशनने त्यांना आमंत्रण दिलं आणि आपल्या सुरगाण्यामध्ये सुळे आणि कोटंबी ह्या दोन गावामध्ये ते आलेले होते आणि त्यांनी सुद्धा हे सगळं काम बघितलं. गेले मागच्या 1-2 वीक मध्ये सुळ्याला सुद्धा सीओ मॅडम.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला.